मानधन नको, वेतन हवे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करा, महागाई भत्ता लागू करा, सर्व सेविकांना विम्याचा लाभ द्यावा तथा अन्य विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला आणि मागणीचे निवेदन सीईओ कार्तिकी यांना देण्यात आले. हा मोर्चा महावीर कॉलेजपासून जिल्हाधिकारी कार्यालय मार्ग जिल्हा परिषद कार्यालयावर आला. यावेळी हमारी युनियन हमारी ताकद, मागण्या आमच्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या अशा घोषणा देत शासनाचा निषेध व्यक्त केला आहे.
अशा सरकारचं करायचं काय? कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी लढाऊ एकजुटीचा. मानधन नको, मानधन नको. त्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? मानधन नको, मानधन नको. वेतन आमच्या हक्काचं, पेन्शन आमच्या हक्काचे, ग्रॅज्युएटी आमच्या हक्काची, उन्हाळी सुट्टी, टीएडीएची बिलं, अंगणवाडी इमारत भाडे, मोबाईल रिचार्जचे पैसे, एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. कर्मचारी लढाऊ एकजुटीचा. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी लढाऊ एकजुटीचा.
माझं नाव अंगणवाडी सेविका छाया तिप्पट आजरा. तर आम्ही आज मोर्चा घेऊन इतक्या कारणासाठी आलेलो आहोत की आमचं शासनानं फसवणूक केलेली आहे. आम्हाला जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की पंधरा हजार म सेविकेला देणार आणि साडेआठ हजार मदतनीसला देणार, पण त्यांनी काय केलेलं आहे, तेरा हजार आम्हाला द्यायला लागलेत आणि दोन हजार तुमचे पोषण ट्रॅकरवर आहे म्हणून सांगितलं आहे. पण पोषण ट्रॅकर हे असं आहे की जिथं रेंज नाही तिथं चालतच नाही आणि त्यामुळे आम्हाला वरचे दोन हजार मिळतच नाही. ही शासनानं ही आमची शासनानं घोर फसवणूक केलेली आहे आणि ही फसवणूक करू नये तर त्यांनी आमच्या खात्यावर डायरेक्ट पंधरा हजार जमा करावे, सेविकेच्या खात्यावर आणि मदतनीसच्या खात्यावर साडेआठ हजार रुपये जमा करावे. दोन हजार आणि एक हजार त्यांनी आम्हाला मानधनातच द्यावे. पोषण ट्रॅकरचा त्यामध्ये संबंध लावू नये, कारण कुठेही गेलं तर त्याला रेंज नाही आहे. जी कार्ड दिलेले आहेत त्या कार्डलासुद्धा रेंज नाही आहे. चार वेळा दिवसातून ते पोषण ट्रॅकर बंद पडतं आहे, रोज एक व्हर्जन बदलतं आहे, त्यामुळे सेविकेला काम करण्यासाठी अडचणी निर्माण व्हायला लागल्यात.
त्याचबरोबर कोर्टानं निर्णय दिलेला आहे की ग्रॅच्युइटी देणार म्हणून, आणि कारण आम्ही शासनाचे कर्मचारी असं कोर्ट मानतो आहे, पण शासन मानायला तरा तयार नाही आहे. ती ग्रॅच्युइटी मिळावी. तसेच आमच्या ज्या महिला आज रिटायर झालेल्या आहेत त्यांना पेन्शन मिळावं, भविष्यासाठी उदरनिर्वाह करण्यासाठी पेन्शन मिळावी. त्याचबरोबर आज इंधनाचे दर इतके भडकलेले आहे, सिलेंडर इतकं मागलेलं आहे आणि फक्त पासष्ट पैशामध्ये शासन आम्हाला आहार बी शिजवा आणि नाश्ता बी द्या असं म्हणत आहे. तर याचे दर वाढले पाहिजेत, किमान याचे दर वाढून आम्हाला हे मिळालेच पाहिजे. त्याचप्रमाणे आम्हाला उन्हाळ्यामध्ये सेविका आणि मदतनीस दोघींनाही सुट्टी मिळालीच पाहिजे. आम्ही कोरडा आहार वाटप करून लाभार्थ्यांचं पोषण कसं होईल हे आम्ही स्वतः पाहीन, पण आम्हाला दोघींनाही सुट्टी मिळालीच पाहिजे. त्याचबरोबर आणि ना आमचे महत्त्वाचे प्रश्न, मातृवंदना योजना जी आता आमच्यावर लादली जाणार आहे ती आम्हाला करायची नाही. जोपर्यंत वेतनाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही मातृवंदनाचे काम करणार नाही, त्या कामावर आम्ही बहिष्कार घालणार आहोत.